नमस्कार फॅमिली. सो गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा ब्लॉग स्पेशली गोकुळाष्टमीची आम्ही जी तयारी केलेली आहे, 2 वर्षांनंतर आज आम्ही सेलिब्रेट करतोय मम्मी पप्पा आल्यानंतर. सो आज सगळेजण इथे रेडी आहेत, मस्त टकाटक सगळे मस्त रेडी झालोय. आणि तुम्हाला दाखवतो तयारी काय काय केलेली आहे आम्ही गोकुळाष्टमीची. सो इथं स्टार्टिंगला हे 5 फळं, 5 फळानंतर आम्ही इथं पाळणा सजवला आहे, मोरपंखसुद्धा आहे. आणि इथं आमच्या कृष्णाची मूर्ती आहे बघा. पेढे आहेत, इथं तीर्थ बनवलं आहे, काकडी आहे जे त्याचा मान आहे. सो या प्रकारे आम्ही इथं पूजाची जी तयारी आहे ती केलेली आहे. थोडा अजून वेळ आहे, सो थोड्या 10 मिनिटातच पूजा म्हणजे पाळणा आम्ही म्हणू आणि त्याची शूटिंगसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल इकडे. हा तुम्हाला video आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, कारण असे काही खूप सारे ब्लॉग्स आमचे येत असतात, कॉमेडी चॅनल्स आमचे येत असतात. सो याचबरोबर आज येदू पण आमचा एकदम मस्त अजून जागा आहे. दीपालीने यावेळी तयारी करून बसले, दीपाली अजून 8 वाजल्यापासून. सो भेटूया, 12 वाजू दे, तुम्हाला पुढचा ब्लॉग अजून कंटिन्यू ठेवतो.
कृष्ण काढून घे,
सो मित्रांनो इथं टाईम आपला झालेला आहे, 3 मिनटं बाकी आहेत.
कृष्ण काढून घे.
सो कृष्णदेवाला आपण जे आहे ते
त्या अगरबत्ती लागली.
झोप आले, झोप आले, झोप आले, झोप आले मला, मला झोप आले.
अभिषेक करून घेऊया, आंघोळ घालून घेऊया.
दही दूध घाल, दूध घाल, दही घाल, दूध घाल,
आधी काय घालू? हे ना
थोडं थोडं दूध घाल. शिस्ती का
अजून आहे खूप मिनिटं आहेत, सेकंड पण आहेत. अरे
पाणी घाल.
जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण,
हाताने याच्याने वत सगळं,
हाताने होतो.
असं वत ना तांब्याने. हा
जय श्री कृष्ण.
हे तू घाले, आंघोळ घाल.
काय दही दूध मग
पाय टेकवू नकोस.
ऐकू नको, सरळ उभा राहा. थोडं घे
चमचा.
हे तू घाल.
बस पप्पा बाकी.
झाले 12 वाजले, बरोबर 12, 12 वाजून 30 सेकंड.
लाल कपडा काढतो.
सो आता त्याला पुसल्यानंतर आपण त्याला वस्त्र घालू.
कपडे.
हे त्याचे वस्त्र आहे.
तांबूला नेते तिकडे सर.
आता हे वस्त्र झाल्यानंतर आपण त्यांना पाण्यात आरामशीर ठेवूया.
पाळण्यात जेव्हा फुले ते फुले बिंदू खाली
सो गायज, इथं आमचे कृष्ण जे आहेत ते त्यांची स्थापना केले, म्हणजे त्यांना पाळण्यात ठेवण्यात आलेले आहे.
ते बत्ती नाही लावली.
आणि आता पाळणा बोलून त्यांचं स्वागत करूया आपण.
पाऊस आला बाज.
पाऊस आला, आला आला, ए आला, पाऊस आला.
आणि याचबरोबर बाहेर पावसाचा वर्षाव चालू झालेला आहे.
गोपाल कृष्ण महाराज की
जय.
चला, चालू करा.
घंटा वाजवू ना. घंटा धरिला कृष्ण देवीच्या गर्भाशी आला, तोडून वेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला.
जो बाळा जो रे जो जो.
गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदांच्या घरी आनंद झाला. गोड्या तोरणे शिखरी बांधिती, कुसुमांचे हार देव वर्षती.
जो बाळा जो जो रे जो जो.
तिसऱ्या दिवशी बाजे वाजंत्री, तासे नवती उत्सव करीती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्यांचे छंदाने नाचे गोविंद.
जो बाळा जो जो रे जो जो.
चौथ्या दिवशी चवती चौकी, बाळा बाळंतीची नानी होती. निंबे डाळिंबे नारळ आणि ती सख्या मिळून दृष्ट काढी ती.
जो बाळा जो जो रे जो जो.
पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधील फुलवरा बाक्या तोरण, सरी विंदवी आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेविली.
जो बाळा जो जो रे जो जो.
सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती वान, एकमेकीशी सख्या होऊन पान सुपाऱ्या खोबरे वाटी ते.
जो बाळा जो जो रे जो जो.
सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोबा बाळंतीन आवरून धरा. सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुला लेकरा.
जो बाळा जो जो रे जो जो.
आठव्या दिवशी देव हरी जो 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 रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणीने कृष्ण आळवीला, एका जनार्दनी पाळणा गाईला. जो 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 रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो.
गोपाळ कृष्ण
कृष्ण महाराज
की
महाराज की जय.
की जय.
जय. तो काही जे जन्माच्या वेळी कापलं जातं याचं मान आहे.
हे गोविंदाचं गाणं असं लावतो. गोविंदाचं गाणं, गोविंदाचं गाणं.
तर आपण एक काकडी आता कापून त्यांचं स्वागत करूया.
गोपाल कृष्ण महाराज
महाराज
महाराज की
की
की जय.
जय.
जय. राधे कृष्ण गोपाल.
राधे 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 राधे.
गोपाळ कृष्ण.
सो फॅमिली, ह्या वर्षी ह्या पद्धतीने आपण इथं सेलिब्रेट केलेलं आहे आणि खूप बरं वाटलं, कारण गेल्या 2 वर्ष नव्हतं केलं. सो या वर्षी आम्ही एन्जॉय केलंय आणि ह्याच वर्षाप्रमाणे दरवर्षी आम्ही असं सेलिब्रेट करू. सो नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. बाय. हॅपी गोकुळाष्टमी आणि दहीहंडी.